शेतकरी मित्रांनो, तर आता चौदा एप्रिलच्या सविस्तर बातम्या समोर बघूया. परंतु तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. गरीब महिलांना एक लाख रुपये देणार काँग्रेस सरकार, राहुल गांधी यांची ग्वाही. एल पी जी ग्राहकांसाठी अच्छे दिन, बारा सिलेंडरवर तीनशे रुपयांची मिळणार सबसिडी. कलम तीनशे सत्तर राम मंदिरानंतर आता काय? भाजपाचा जाहीरनामा उद्या होणार प्रसिद्ध. शिंदेसाठी बॅड न्यूज, शिंदेच्या कामकाजावर किती लोक समाधानी, सर्वेतून मोठा खुलासा. पूर्णा तालुक्यातील ई केवायसी अभावी रखडले अवकाळी नुकसानग्रस्तांचे अनुदान. जिल्हाधिकाऱ्यांकडून जामनेर तालुक्यातील अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी. जळगाव. पिकांच्या कोणत्याही अवस्थेत नुकसान झाल्यास शंभर टक्के नुकसान भरपाई देण्याचे विमा कंपन्यांना आदेश. विमा कंपन्यांचा शंभर टक्के भरपाई देण्याचा विरोध. सिंदखेड राजात फक्त नऊशे एकवीस हेक्टरवरील शेतकऱ्यांना बागायती दुष्काळी मदत. केवायसी करूनही जिल्ह्यातील शेतकरी दुष्काळी अनुदानापासून वंचित. शिरूर तालुक्यातील सर्व्हर डाऊनमुळे शेतकरी हैराण. केवायसी अभावी शेतकऱ्यांचे दुष्काळी अनुदान रखडले. सन्मान निधी नको ना कर्जमाफी, द्या फक्त हमीभाव. कष्टकरी शेतकऱ्यांची कोणतीही काळजी घ्या, शेतकऱ्यांचा सवाल. कुक्कुटपालनातून अवघ्या बेचाळीस दिवसात लाखो रुपयांची कमाई. रोहयोच्या संचालिका फेकल्या गवताळ्यात. धक्कादायक, व्यक्तित्व सिंचन विहिरी, गायगोठे, पाणंद रस्त्याबंदी होत्या संचिका. सिंदखेड राजा तहसीलदार दोन सहकाऱ्यांसह एसबीच्या जाळ्यात, पस्तीस हजारांची लाच घेताना रंगेहात पकडले. सहा दिवसांपासून ई केवायसीचे पोर्टल बंद, शेतकरी सापडला अडचणीत. अनुदानासाठी शेतकऱ्यांची फरफट, खरीपातील नुकसान भरपाई सुद्धा मिळेना. देऊळगावराजासह सहा गावात गारपीट.